गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या गड क्रमांक सेमीचा सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चाललेली सुंदर गाड्या पडतायत सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे अलीकडे बाजी पठे पलीकडे बकासूर दोघा तडत पलीकडे परसो इडा ठील दोघा तडत काटा किर शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली लढत दिली अलीकडं बाजी होता पलीकडं बकासुर होता दोघात लढत झाली काठा अलीकडं पलीकडं परसू सेमी फायनलचा आजचा निकाल दिले की पाचात सेमी सेमीफायनलचा आजचा निकाल सात मध्ये सुंदर अशी लढत झाली